राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार भरत गावितांच्या उपस्थितीत बिरसा मुंडा जयंती उत्साहात संपन्न.
धरती आबा बिरसा मुंडा की जय! धरती आबा बिरसा मुंडा की
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे उमेदवार भरत माणिकरावजी गावित यांच्या कार्यालयात आद्य क्रांतिकारक जननायक भगवान बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी भरत गावित यांच्या हस्ते थोर क्रांतिकारक धरती आबा जननायक भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक भालचंद्र गावित, नवापूर नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराडे, माजी मजूर फेडरेशन डायरेक्टर देवराम गावित, ॲडव्होकेट बाळू गावित, माजी सरपंच प्रकाश गावित, माजी पंचायत समिती सदस्य जालमसिंग गावित तथा कार्यकर्ते उपस्थित होते.